या पृथ्वीतलावर जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती हा दुःख भोगतो. या जगात दुःख नाही असा एकही व्यक्ती सापडणार नाही. साक्षात श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली, पण भगवान श्रीकृष्णाला यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यात अनेक गोष्टीचा त्यागही करावा लागला. यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोणी. जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असते. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेला फळ नेहमी गोड असतं हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटा कधीही टाकणार नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर प्रदोषकाळी श्री गुरुदेव दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व भक्त भाविक साजरा करतात. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये चार डिसेंबर गुरुवारी दत्त जयंती आहे. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्याने दत्त तत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्यक होते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवाचे स्थान सर्वोच्चपरी आहेत. या तिन्ही देवांचे अंश रूप म्हणजेच भगवान श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत व दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ पूर्ण होतात. पूर्वीच्या भूतलावावर स्थूल व सूक्ष्म रूपात असुरी शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यांना दैव म्हटलं जातं असे. देवगणात असुरी शक्तीचा नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देव देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले आणि तो दिवस म्हणजे दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावावर नेहमीच्या तुलनेत एक लाख पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्याने दत्त तत्वाचे जास्तीत जास्त लाभ हे मिळतात असते आणि म्हणून आपल्याला दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने दत्तगुरूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. जे तुमच्या नशिबात नाही तेही तुम्हाला स्वामी देतील. तर असा कोणता अध्याय आपल्याला दत्त जयंतीपर्यंत वाचायचा आहे, कोणते नियम पाळायचे आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून जर तुम्हालाही श्री गुरुदेव दत्तांचा खूप आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा असं वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर पहा, व्यक्तीने जन्माला येऊन आयुष्यात एकदा तरी श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पठण करायलाच पाहिजे. या पठणाचे आयुष्यातील अशक्यतील अशक्य गोष्टी देखील शक्य होतात.
ज्या आपण आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपण विचारसुद्धा केला नव्हता की त्या कल्पनासुद्धा केल्या नसतील अशा गोष्टी आपल्याला आयुष्यात उतरू लागतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्या जीवनातील सर्व अडचणी संकटे दूर होतात. गरिबी हे पूर्णतः नष्ट होते. परंतु प्रत्येकाला हे पठण करणे शक्य होत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला घरातील कामे असतात, ऑफिसची कामे असतात आणि यामुळे आपल्याला या ग्रंथाचे पठण करणं शक्य होत नाही. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचा पठण केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याचे वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्याने नकारात्मक वातावरण नाहीसे होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरील उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य याबाबत याबाबत येणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र पारायण केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुटुंबातील ग्रहदोष, पितृदोष, प्रारंभ दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचे सांगितले जाते आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्राचा पठण अवश्य करा. मग तुम्ही ही सेवा सात दिवसांची सुद्धा करू शकता. दत्त जयंती ही सात चार गुरु डिसेंबरला गुरुवारी आहे आणि जर तुम्हाला सात दिवसांचं पारायण करायचं असेल तर तुम्ही आजपासून सुरुवात करू शकता. म्हणजेच बरोबर दत्त जयंतीच्या दिवशी पारायण समाप्ती येते, म्हणजे याचे उद्यापन येते. आता ज्यांना गुरुचरित्राचा हा ग्रंथ पठण करणे शक्य नसेल, यानं यांनी पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचा. हा अध्याय वाचल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आपल्याला दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील नववा अध्याय जो आहे तर याचा आपल्याला पठण करायचा आहे. गुरुचरित्राच्या या नवव्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे की जो पण व्यक्ती नित्यनेमाने या गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाचं पठण करेल त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या अध्यायाच्या पठणाने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. जर तुमच्याही जीवनामध्ये काही दुःख असेल, संकट असेल, तुमचं जीवन हे तुम्हाला नकोसं झालं असेल तर तुम्ही फक्त दत्त जयंती निमित्त गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचा. हा अध्याय वाचल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता तुम्ही ही सेवा सात दिवसांची करू शकता किंवा तीन दिवसाची सुद्धा करू शकता. जर तुम्हाला ही सेवा सात दिवसाची करायची असेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही आजपासून ही सेवा सुरू करू शकता. आणि ज्यांना तीन दिवसाची ही सेवा करायची आहे अशांनी एक डिसेंबरपासून ही सेवा सुरू करायची आहे. ज्यांना गुरुचरित्रातील हा अध्याय वाचायचा आहे, ज्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करणार असेल त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे.
आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चना करून घ्यायची आहे. एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि अगरबत्ती घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल, स्वामीचे केंद्र असेल, मठ असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ खडीसाखर अर्पण करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल, जी काही अडचणी असेल तर ज्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात तर तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर लगेच तुम्हाला हा गुरुचरित्रातील नववा अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे. आता तुमच्या घराजवळ मंदिर नाही तर मग काय करायचं, तर तुम्ही हा नारळ खडीसाखर हा तुमच्याच देवघरामध्ये स्वामीपुढे ठेवला तरीही चालेल. स्वामी हे सुद्धा दुसरे तिसरे कुणी नसून एक दत्तांचाच अवतार मानला जातो आणि म्हणून अनेक जण दत्त जयंतीनिमित्त स्वामींचे सुद्धा अनेक सेवा केल्या जातात. जसे की स्वामीच्या नामाचा जप केला जातो, जसे की अकरा माळी जप केला जातो, त्याचबरोबर तारक मंत्राचे पठण केले जाते, गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, स्वामी चरित्राचं पारायण केलं जातं. तर या ज्या काही सेवा आहेत तर या दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ यांच्याही केल्या जात्या. पुढचा नियम असा आहे की जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार न असेल किंवा एक अध्याय तुम्ही वाचणार असेल तर तुम्हाला कुणाच्याही घरचं अन्न जे आहे तर ते खायचं नाही किंवा बाहेर कुठे हॉटेलमध्ये वगैरे अजिबात तुम्हाला खायचं नाही. म्हणजेच आपल्या घरचं अन्न सोडून बाहेर कुठेही तुम्हाला काही खायचं नाही. मनामध्ये एक सकारात्मक आणि चांगले विचार ठेवून तुम्हाला या अध्यायाचे पठण करायचे आहे. आता तुम्हाला जर गुरुचरित्रातील हा एक अध्याय पठण करणं शक्य नसेल, अगदी तुमच्याकडे वेळच नाही, जी शाळेत जाणारी मुलं असतात त्यांनाही या ग्रंथाचं पठण करायचं असतं, परंतु त्यांना शक्य होत नाही किंवा तुम्ही ऑफिसला जाता, घरातली कामं आहेत, लहान मुलं आहेत, तुम्हाला अगदी हा एक अध्याय वाचायला सुद्धा वेळ नाही, तर तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ वाचल्याचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होते आणि म्हणून तुम्ही हा एक मंत्रसुद्धा म्हणू शकता. हा मंत्र मग तुम्ही ऑफिसमध्ये असेल तर तिथे बसूनसुद्धा वेळ असेल तेव्हा मनातल्या मनात जप करू शकता किंवा घरी असेल तर आपल्या देवघरासमोर बसून तुम्ही पाच मिनिटे या मंत्राचा जप करू शकता. हा जप केल्याने संपूर्ण जीवन मंगल होते. कधी बाधा व सर्व रोग बाधा नाहीसे होतात. गुरुकृपाचे शमन होते व व्रताची पूर्वता होते. शारीरिक व्यंग्य व्यंग्य नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. देवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. पंचमहापदी सर्व पातके नाहीशी होतात. विवाह कार्य सुलभ होते. सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात.
नवस फळाला येतात. चोरीचा आळ हा दूर होतो. वास्तुदोष तसेच वेड नाहीसे होते. संकटे दारिद्र्य निवारण होते. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. भाग्यवृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. वाईट कर्माचे दोषही दूर होतात. पतीवर येणारे विघ्न टळतात. धनप्राप्ती होते. योग्य मार्ग सापडतो. श्रद्धेला चांगलं फळ येते. संपूर्ण ग्रंथ वाचण्याचे फळ आपल्याला मिळते. आणि म्हणून जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील हा नववा अध्याय वाचा आणि नववा अध्याय तुम्हाला वाचणे शक्य नसेल तर तुम्ही श्री गुरुदेव दत्तांचा यांचा मंत्राचा जप करा. जो व्यक्ती दत्त जयंतीनिमित्त या मंत्राचा सतत जप करतो त्या व्यक्तीच्या जीवनात संकट अडचणी नावालाही उरत नाही. तसेच मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होतात. दत्त नामजपाचे फायदे. दत्ताच्या नामजपामुळे शक्ती मिळते. अशा दररोज किमान पंधरा ते वीस मिनिटे एकाग्र चित्ताने दत्ताचा नामजप केल्यास वाईट शक्तीचा त्रास नाहीसा होतो असे म्हटले जाते. नामजप केल्याने पूर्वजांना गती मिळते आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यास मदत होते. नामजप केल्याने लिंगदेहाचे जडत्व अल्प होतात आणि त्याला पुढे जाण्यास ऊर्जात्मक बळ मिळते. नामजप केल्याने देहाभोवती संरक्षण कवच निर्माण होते आणि त्याचे वाईट शक्तीच्या आक्रमणापासून रक्षण होते. नामजप केल्याने वासनात्मक आस आसक्ती अल्प होण्यास मदत होते आणि अल्प वेळात पृथ्वीमंडल भेदून पुढे जाणे शक्य होते. दत्ताचा नामजप केल्याने वायुमंडलात चैतन्य कणाची निर्मिती होते. दत्त म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या सगुण रूपाचे प्रत्यक्ष एकत्व. औदुंबरतळी व्यक्ती जवळ धेनू व श्वान हे दत्त अवताराचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. भूत, प्रेत, पिशाच दत्तात्रयाच्या वाऱ्यालाही उभी राहत नाही. याची उपासना केल्याने पूर्वजांचे त्रास नाहीसे होतात. तर हा माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.